गुड मॉर्निंग गाईज. हे बघा, सकाळ सकाळचं वातावरण किती छान आहे. आज सकाळी सकाळीच माझ्या आजीचे दर्शन झाले. तर ही आहे माझी आजी. सकाळी सकाळी सोनी आणि मॅगी निघाले आहे पिकनिकला.
रुको रुको बहन, मुझे भी ले चलो.
आज तर पूर्णच पाणी संपलं आहे. किसी के घर पर जाके थोड़ा सा पानी चुरा के लाती हूँ ब्रश करने के लिए. ओडी बाबा, हिला तर हार्ट अटॅक आला आहे. लाईट आली आहे, लवकर लवकर पाणी भरून घेते. मी खूप मेहनतीने झाडे लावले आहे गाईज. मी पूर्ण झाडं विकत आणले आहे आणि नंतर लाईटची खूप प्रॉब्लेम राहते आमच्या गावामध्ये, म्हणून यांना थोडं थोडं पाणी देऊन टाकते आता. आणि शूज पण खूप खराब झाले आहे, तर यांना पण थोडं धुवून टाकते. इथे थोडंसं जाळ्या लागल्या आहे, लवकर काढून घेते 2 मिनिटामध्ये. सोनीला झाली आहे सर्दी, आता हिला घेऊन जावं लागेल गव्हर्मेंट हॉस्पिटलला. आता मी चालली आहे गाईज कपडे धुवायला. तोपर्यंत बाय बाय, लाईक और सबस्क्राईब.